तिचं वय अवघं पंधरा महिन्याचं, सदैव हसऱ्या मुखाचं सुंदर गोंडस रूप. नुकताच जमिनीवरचं रांगण पार करून ती घरात धुडू धुडू धावू लागली होती. सुखावून टाकणारे तिचे बोबडे बोल सर्वांनाच भावायचे, त्यामुळे ती सर्वांची आवडती मयू बनली होती. मात्र मंगळवारचा दिनांक वीस रोजीचा दिवस या कुटुंबासाठी मोठं दुःख घेऊन आला. जयसिंग पाटील यांचे कुटुंब म्हणजे गोकुळ. दोन्ही मुलांची लग्न झालेली. धाकट्या विजयच्या संसार वेलीवर पंधरा महिन्यापूर्वी मायरा नावाची कळी उमलली. अलीकडे ती दारात उभं राहून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला आई, बाबा, नाना, काकी अशा बोबड्या बोलानं हाक मारायची. त्यामुळं प्रत्येक जण आपुलकीनं तिला कडेवर उचलून घ्यायचा. मायराला दूधभात भरवून तिची आई आरतीनं तिला झोपवलं. आपलं डो थोडं डोकं गरगरून उलट्या होऊ लागल्यानं दवाखान्यात गेली. बराच वेळ झाला पण मायरा झोपेतून जागी झाली नाही म्हणून आजीनं तिला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती निपचित पडली होती. मायलेकींची शेवटची भेट देखील झाली नाही. तिला तत्काळ दवाखान्यात नेलं पण उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. तिच्या आईवर ज्या दवाखान्यात उपचार सुरू होते तिथंच लेकीला नेले, मात्र मायलेकीची शेवटची भेट देखील झाली नाही. आपली एकुलती एक लेक या जगाचा निरोप घेऊन गेली आहे याची पुसटशी कल्पना देखील तिला नव्हती.